तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रोह्यातील उडदवणे शाळेत चाळीस विद्यार्थ्यांसाठी एकच शिक्षक. विद्यार्थ्यांसाठी आणखीन एका शिक्षकाच्या मागणीसाठी अखेर विद्यार्थी आणि पालकांनी केले आंदोलन. रोहा पंचायत समितीमध्येच भरवली शाळा. राजापूर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अविनाश लाड यांचा जाहीरनामा प्रसिद्ध. जाहीरनाम्यात बेरोजगारीवर देण्यात आला भर. राज्यात सरकारची सुरू आहे हुकुमशाही, चित्रलेखा पाटील यांची सरकारवर टीका. आणि आता मुंबई मंगळूर सुपरफास्ट एक्सप्रेसलाही मिळणार नवीन एल एच बी डबे. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून एल एच बी रेकसह धावणार ट्रेन. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील ग्रामीण भागात असणाऱ्या उडदवणे शाळेत शिक्षक मिळावे यासाठी पालकांना आंदोलन करण्याची वेळ आल्याची घटना रोहा तालुक्यात घडली आहे. गेले काही महिने शाळेत शिक्षक नसल्याची तक्रार पालकांनी केली होती. उडदवणे येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळेत जवळपास चाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पहिली ते पाचवी पर्यंतचे विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेत फक्त एकच शिक्षक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत पालकांनी शिक्षणाधिकारी धायगुडे यांच्याकडे वारंवार तक्रार केली. अधिक शिक्षकांसाठी लेखी मागणी देखील केली. त्यावेळी पालकांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात असल्याचं पालकांनी सांगितलं. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे. अनेक योजना देखील राबवल्या जातात. ग्रामीण भागातील मराठी भाषा आणि मराठी शाळा टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असताना धायगुडे यांचे असं वागणं दुटप्पीपणाचं असल्याचं बोललं जात आहे. रोहा येथील उडदवणे शाळेत तब्बल चाळीस विद्यार्थी असताना एकच शिक्षक असल्यानं अखेर ग्रामस्थांनी जोरदार आवाज उठवला. दिनेश कराळे, मोरेश्वर कोल्हटकर, करण कराळे, विनायक गायकर, नितेश कोल्हटकर, साधना कोल्हटकर, संजीवनी कोल्हटकर यांसारख्या अनेक ग्रामस्थ आणि पालकांनी मोठ्या संख्येनं रोहा पंचायत समिती येथे जात त्यांनी जाब विचारला. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही असा पवित्रा घेत पंचायत समितीच्या आवारातच विद्यार्थ्यांसोबत पालकांनी ठिय्या मांडला. त्यामुळे आता तरी या आंदोलनानंतर प्रशासनाला जाग येऊन उडदवणे शाळेला विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी शिक्षक हवे असल्याची मागणी पूर्ण होते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अ, मुलांचे प्रचंड हाल हाल होत आहेत. जवळजवळ अ, मला वाटतं सहा महिने आम्ही वारंवार अ, पंचायत समितीमध्ये अ, राऊंड मारत होतो आणि आम्हाला घरचे मॅडम आणखी अ, सालवी मॅडम सतत आम्हाला या मुलांसाठी शिक्षक पाठवू, शिक्षक पाठवू असे आम्हाला सांगत होते, पण अद्याप कोणताही शिक्षक आम्हाला मिळाला नाही. त्यामुळं आम्ही पूर्ण ग्रामस्थ व महिला आणि अ, सर्व अ, आपले विद्यार्थी आम्ही इथं आ- आलेलो आहोत. तर आम्हाला गट विकास अधिकारी साहेब यांनी आम्हाला आज शब्द दिलेला आहे की संध्याकाळी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी शिक्षक देऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे. एवढीच आमची मागणी आहे की उद्या आम्हाला कायमस्वरूपी शिक्षक मिळावा.
आम्हाला शिक्षक उद्यापासून दोन पाहिजेत कायमस्वरूपी. तो हलता कामा नये शाळेवर आणि मुलांचं शिक्षण बुडू नये अशी आमची विनंती आहे.
अ, आम्ही इथे पंचायत समितीमध्ये शिक्षकांच्या मागणीसाठी आलेलो आहोत, कारण गेले सहा सात महिने झाले आमच्या शाळेवर दोन शिक्षक असून त्यातला एक शिक्षकाची अध्यक्षांना सांगता बदली झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे सर्व महिला वर्ग उपोषण करण्यासाठी आले. जर उद्या आम्हाला जर शिक्षक, आता ते साहेब गट अधिकारी आम्हाला बोललेले आहेत काय उद्या आम्ही लेखी स्वरूपात लिहून देणार आहेत पाच वाजता, उद्या शिक्षक देणार. जर उद्या जर शिक्षक दिला नाही तर आम्ही उद्या सकाळी उपोषण पुन्हा जोरात करणार, एवढी ग्रामस्थांची मागणी आहे. गेले जून महिन्यामध्ये म्हणजे सहा सात महिने झाले त्या आमचे ते दोन शिक्षक असून त्यातला एक शिक्षकाची बदली परस्पर बदली गेली. जे कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत शाळा कमिटी त्यांना पण न सांगता मॅडमची बदली झालेली आहे.
अविनाश लाड यांना काँग्रेसमधून निलंबित केल्यानंतर मतदारसंघात ते ॲक्टिव्ह झाले असून त्यांनी राजापूर मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघातील बंडखोर उमेदवार अविनाश लाड यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. या जाहीरनाम्यात बेरोजगारीवर भर देण्यात आला असून पंधरा वर्षात जे आमदारांनी केलं नाही ते पुढील पाच वर्षात करून दाखवणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
नाही आहेत, पण जी कामं झालेली नाही आहेत, जी व्हायला गेले पंधरा वर्षामध्ये व्हायची व्हायला पाहिजे होती, जो राजापूर ला लांजा मतदारसंघ हा जो बॅकफूटवर गेला आहे त्यासाठी असेल आमचं कृषी पर्यटन धोरण आहे, रिफायनरी विरुद्धचं आहे, भूमिपुत्रांच्या स्थायिक नोंद म्हणजे भूमिपुत्र नोकऱ्या शंभर टक्के या ठिकाणी मिळायला पाहिजे त्यासाठीच आहे, स्वतंत्र विक्री विक्री केंद्र आहे आमचं, वैद्यकीय सुविधा आहे, पाण्याचं आहे, ह्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या सगळ्यासाठी आम्ही काय करणार आहे ते सगळं आम्ही नियोजन या ठिकाणी के लोकांना सांगितलेलं आहे आणि काय काय कामं केली आम्ही ते लोकांना दाखवले. त्यामुळे लोकांमध्ये एक वेगळं वातावरण निर्मित झालं की आपल्याबद्दल आश्वासक चेहरा म्हणून माझ्याकडे बघतायत आणि हे जे कामं केलेत आणि आम्ही करणार आहोत ते आम्ही लोकांना दाखवतो. गेल्या प पंधरा वर्ष झालं नाही ते आम्ही पाच वर्षात करून दाखवतो. त्यामध्ये प्रकाशनाने जे जाणवलं आम्हाला इथं असलेला रोजगार, इथं असलेल्या आरोग्याची अवस्था, इथल्या असलेल्या शिक्षणाची अवस्था, इथं असलेल्या दवाखान्यामध्ये जे काही परिस्थिती आहे ती भयानक परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे इथला डेपो आहे, डेपोमध्ये काय परिस्थिती आहे, महिलांना शौचालयाला जागा नाही, बसायला जागा नाही, उदा आबाळ उदरांना असे अचानक भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि हे करत असताना त्याच्यावरती काम करत असताना Corona काळामध्ये सगळे नेते गायब झाले होते, त्या काळामध्ये मी या ठिकाणी काम केलं, माझ्या हजारो बांधवांना दिलासा देण्याचं काम करण्याचा प्रयत्न मी केला आणि सगळे जनता जाणते. त्यामुळे आता लोकांना आता बाहेरचा आणि ओपरा उमेदवार या मतदारसंघात नको आहे, त्यामुळे दोघांना नाकारून हा स्थानिक भूमिपुत्राला मला आशीर्वाद लोक आशीर्वाद देतील.
विकासाच्या संकल्पपूर्तीसाठी महाराष्ट्र महायुतीसोबत असल्याचा विश्वास भाजपचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीनिमित्त भाजपच्या संकल्पपत्राचे प्रकाशन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते रविवारी मुंबईत करण्यात आले. पक्षाच्या संकल्पपत्राची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष राजेश सावंत बोलत होते. रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेला भाजपच्या ज्येष्ठ नेते बाबासाहेब परुळेकर, अशोकराव मयेकर, माजी नगराध्यक्ष सतेज नलावडे, जिल्हा सरचिटणीस तालुका अध्यक्ष विवेक सुर्वे, दादा दळवी, ऐश्वर्या जठार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख उमेश कुलकर्णी आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. महाविकास आघाडी पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाच्या अलिबाग मुरुड मतदारसंघातील उमेदवार चित्रलेखा पाटील यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर टीका केली आहे. राज्यात हुकुमशाही सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय, तर सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे असं देखील त्या म्हणाल्यात आणि यासाठीच महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
या रायगडमध्ये असं कधीही झालं नव्हतं आणि हे म्हटलं नाही पाहिजे. मला असं वाटतं सर्व माणूस हा माणूस असतो, आपण सर्व जाती धर्मांचे एकत्र सन्मान केला पाहिजे. गणपतीला ढोल पण वाजवले पाहिजे आणि मशिदीवर भोंगा पण वाजवला पाहिजे. हीच माझी भूमिका आहे आणि कायम राहणार आणि ह्याच्या पाठीशी मी उभी राहणार. मी ओव्हरऑल सांगते, देशात बीजेपीच्या सेंट्रल गव्हर्नमेंटचं सरकार असेल किंवा इथे शिंदे बीजेपी सरकार असेल, प्रचंड हुकुमशाही चालू असताना आपल्याला दिसते. आपल्या अलिबाग मुरुड रोहामध्ये पण अनेक ठिकाणी आपल्याला हुकुमशाहीचे किस्से दिसतात. पोलीस स्टेशन केस घेत नाही, प्रशासनाला आपल्याला आमदाराची बायको मारताना दिसते का व्हिडिओत, तुम्ही दाखवा तुमच्या युट्यूब चॅनलवर. ही परिस्थिती आहे. मी आज प्रशासनाला भेटले, अनेक लोकांनी केस नाही केली, त्यांना भीती वाटते त्यांना न्याय नाही मिळणार. तर मला वाटतं ही परिस्थिती रॉंग आहे. ही परिस्थिती महाराष्ट्रात होणं म्हणजे त्या शाहू फुले आंबेडकरांचा कुठेतरी आपण विचारांपासून दूर होतोय का, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे चांगली महाविकास आघाडी निवडून येणं, सेक्युलर पार्टी निवडून येणं आणि असे खासदार आमदार निवडून येणं जे हुकुमशाही नाही करणार, गोरगरिबांना न्याय देतील, सगळ्यांना सोबत घेऊन चालतील, हे गरजेचं आहे.
महाड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार भरत गोगावले यांची प्रचार सभा रायगड जिल्ह्यातल्या माणगावमध्ये आयोजित करण्यात आली होती. भरत गोगावलेंची सभा युवा सेनेचे पदाधिकारी विपुल उभारे यांनी गाजवली आहे. यावेळी विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. तर तेवीस तारखेला विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
कारण आमदार साहेबांनी सांगितलं, त्या गावात, त्या वाडीत, त्या कुठल्या वस्तीवर राहणारे लोक त्या ठिकाणी कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या धर्माची, कोणत्या जातीची, त्या ठिकाणी मला काही घेणं देणं नाही. पण मी या मतदारसंघाचा आमदार आहे, मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे आणि माझी जबाबदारी आहे की प्रत्येक गाववाडी वस्तीवर विकास पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. त्याच्यामुळे त्याच भावनेतून आणि त्याच भावनेतून त्या ठिकाणी आमदार साहेबांनी विकास पोहोचवला. चार चार करोडची कामं त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो मागच्या वर्षी आमदार साहेबांसोबत. त्या ठिकाणी बडदेमाज असेल, बोरमाज असेल, त्या ठिकाणी रस्ता झाला नव्हता, तो आमदार साहेबांनी त्या ठिकाणी पूर्ण रस्ता त्या ठिकाणी नवीन तयार करून दिला. आणि तो रस्ता पोहोचवल्यानंतर त्या गावातील जी काही मंडळी होती, ती ज्येष्ठ मंडळी होती, त्या शेवटी त्यांच्या डोळ्यातून त्या ठिकाणी आनंदाश्रू वाहू लागले, कारण तेहीच त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या कामाची खरी पोच पावती आहे.
पनवेल उरण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर हे आपल्या प्रचार दौऱ्यानिमित्त उलवे येथे आले होते. त्यावेळी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उलवे शहर अध्यक्ष बाळू म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मनोहर भोईर यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. उलवे नोड येथील प्रवेशद्वारावरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मनोहर भोईर यांची गाडी थांबवून त्यांचे स्वागत केलं. या ठिकाणी त्यांची येण्याची वेळ दुपारी दोन वाजताची असताना ते सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्या ठिकाणी पोहोचले असले तरी आघाडीचा धर्म पाळत sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे उलवे शहर अध्यक्ष बाळू म्हात्रे हे आपल्या कार्यकर्त्यांसह या ठिकाणी स्वागतासाठी ठामपणे उभे राहून त्यांना निवडणुकीत विजयी करण्यासाठी उलवे शहरातील मते मिळवून देण्यासाठी उभे आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी शरदचंद्र पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा श्रुती म्हात्रे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, केवल माळी आदींसह उलवे नोडमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि उरण विधानसभा तीन तालुक्यामध्ये आहे, खालापूर, पनवेल आणि उरण. आज मी पनवेल या ठिकाणी माझा प्रचार चालू आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जनता आता स्वतः जनतेच्याच मनामध्ये आहे की महाविकास आघाडीचं सरकार यावं आणि महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार म्हणून एकशे नव्वद उरण विधानसभेचा मी निवडून यावं ही इथल्या जनतेची मानसिकता बनलेली आहे. आतापर्यंत भाजप सरकारने फक्त खोट्या घोषणांचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं की या राज्यातील शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फोडण्याचं काम केलं.
भोईरांचं खूप चांगलं वातावरण आहे उलवा शहरामध्ये, पूर्ण उरण तालुक्यामध्ये. आणि मी तुम्हाला गवाही देतो की उलव्या तालुका उलवा शहरामधून जास्तीत जास्त मतदान मी मनोहर शेठ भोईरांना कसं होईल हे प्रयत्न करेन. शंभर टक्के जो माणूस आपल्या जातीवाचक बोलतो त्याच्यावरती अक्षरशः पब्लिक नाराज आहे आणि मनोहर शेठ भोईरला शंभर टक्के निवडून देतील ही मी तुम्हाला गवाही देतो. तरी म्हणजे sharad पवारांच्या वरती विश्वास आणि आमच्या भावनाताईंनी केलेला आग्रह याला मी नाही बोलू शकलो नाही आणि मला समाजकार्याची आवडच होती आणि sharad pawar चंद्र पवार राष्ट्रवादी या पक्षातून मी सुरुवात केली, खूप गर्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि दिलं ते मी त्यांचा आभारी आहे.
पक्षवाढीसाठी आम्ही शंभर टक्के अग्रेसर असू आणि आणि जनतेचे सगळे आम्ही प्रश्न सोडवू. उलवा उलव्यामध्ये जेवढी काही जनता आहे त्यांच्या प्रश्न सोडवू.
रत्नागिरी गुहागर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान आमदार भास्कर जाधव यांची रत्नागिरीतील रामपूर या ठिकाणी सभा संपन्न झाली. यावेळी निवडणूक झाल्यानंतर फक्त भास्कर जाधवच दिसणार असं म्हणत निवडणुकीत आपलाच विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
कधी मागं वळून बघत नाही. अरे कोणतरी या सात पैकी एक जणच कोणतरी निवडून जाणार आहे ना, जाणार आहे की नाही जाणार आहे? काय सगळे निवडून जाणार नाहीये, कोणतरी एक निवडून जाणार आहे. परंतु तुम्ही निवडणुकीला ज्या वेळेला उभे राहता त्यावेळेला तुम्ही लोकांना सांगता की आम्ही तुमचा सर्वांगीण विकास करू. मग जर सर्वांगीण विकास करणार आहे म्हणून तुम्ही लोकांची मतं मागायला येता, निवडणूक झाल्यानंतर कोणतरी एकच निवडून जाणार असतो, पण तुम्हाला सुद्धा काही लोकांनी मतं दिलेली असतात, असतात ना, काही लोकांनी दिलेली असतात. तुम्ही निवडणूक लढल्यानंतर त्या ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं असतं त्यांना काहीतरी गरज असते की नसते? जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ज्यांच्याबद्दल काही थोडीफार चर्चा सुरू आहे, चर्चा खाली गावागावात काय वातावरण नाहीये, काही नाहीये, ज्यांच्याबद्दल थोडीशी चर्चा सुरू आहे त्यांना कुठे भेटायला जाल तुम्ही सांगा बघू मला. मंत्री म्हणून मिळालेला बंगला हा माझा बंगला आहे हे प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आणि आता सुद्धा तेच होणार आहे. निवडणूक झाल्यानंतर फक्त मीच दिसणार आहे, बाकी कोणीही दिसणार नाही.
सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सायकल संस्कृती वाढावी आणि सायकलबद्दल आवड निर्माण व्हावी या हेतूने दापोली सायकलिंग क्लबतर्फे दहा आणि सतरा नोव्हेंबर रोजी दापोली विंटर सायक्लोथॉन दोन हजार चोवीस सीझन सहा सायकल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. रविवारी दहा नोव्हेंबर रोजी परदेशी स्पर्धकांच्या उपस्थितीत दापोली विंटर सायक्लोथॉन सहाव्या पर्वाला सुरुवात झाली. यामध्ये महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील परदेशातील वय वर्ष आठ ते चौसष्ट वयोगटातील एकशे वीस स्पर्धक आपल्या कुटुंबियांसोबत सहभागी झाले होते. दापोली, चिखलगाव, दाभोळ, पंचनदी, गोमराई, बुरोंडी, लाडघर, कर्दे, मुरुड, सालदुरे, आसूद, दापोली या समुद्र किनाऱ्यावरील पासष्ट किलोमीटर मार्गावर कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवत सर्वांनी सायकल चालवली. या मार्गावर असलेल्या अनेक पर्यटन स्थळांना भेटी दिल्या. कोकणी स्थानिक पदार्थ, मासे खाल्ले. एक हजार मीटरहून अधिक चढ उतार असणाऱ्या या आव्हानात्मक हॉर्नबिल सीनिक रूट मार्गावर सायकल चालवणाऱ्या सर्व स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते कर्नाटकमधील मंगळूर जंक्शनपर्यंत धावणाऱ्या सुपरफास्ट एक्सप्रेसला देखील आता नवीन एल एच बी कोचेस मिळणार आहेत. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून कोकण रेल्वे मार्गे दररोज धावणारी गाडी आता पारंपरिक रेकऐवजी नव्या एल एच बी रेकसह धावणार आहे. काही दिवसांपूर्वीच कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या नागरकोईल ते गांधीधाम एक्सप्रेसला देखील एल एच बी कोचेस जोडणार असल्याचं रेल्वेनं सांगितलं. या संदर्भात कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार बारा एकशे तेहतीस किंवा बारा एकशे चौतीस या क्रमांकांनी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स ते मंगळुरू दरम्यान धावणाऱ्या साध्या जुन्या रेकसह दैनंदिन सुपरफास्ट गाडीला मुंबईहून मंगळुरूच्या दिशेने धावताना दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस पासून तर मंगळुरू ते मुंबई सी एस टी या मार्गावर दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस पासून नवीन एल एच बी रेक जोडण्यात येणार आहे. सध्या पारंपरिक रेकसह धावणारी ही गाडी सतरा डब्यांची आहे. मात्र नव्या एल एच बी पद्धतीच्या कोच रचनेत आसन क्षमता वाढत असल्यानं ही गाडी सोळा डब्यांची धावणार आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.